हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Ranigk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, कोणत्या देशात एकही नदी नाही? Option A Bharat, B America, C Malaysia, D Saudi Arabia. Friends, तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सौदी अरेबिया. सौदी अरेबियामध्ये एकही नदी नाही जिच्या हद्दीत वाहते. सौदी अरेबिया हा 8,30,000 चौरस मैलांवर नदी नसलेला जगातील सर्वात मोठा देश आहे. तिथे कोणत्याही नद्या किंवा तलाव नाही किंवा मुबलक नैसर्गिक वनस्पतींचे क्षेत्र देखील नाही, कारण इथे पाऊस हा अत्यल्प आहे. त्यामुळे सौदी अरेबियामध्ये एकही नदी नाही. प्रश्न दुसरा आहे, ब्लॅक डायमंड ॲपल कोणत्या देशात आढळतात? Option A Bharat, B Thailand, C Malaysia, D Tibet. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी तिबेट. काळ्या हिऱ्यांचे सफरचंद जे केवळ चीनच्या तिबेटमधील निंगचा या डोंगराळ प्रदेशातून येतो, ज्याची किंमत 500 रुपये प्रति तुकडा आहे. हा एक गडद रंगाचा चमत्कार आहे. प्रश्न तिसरा आहे, सर्वात मोठे फुलाचे गार्डन कुठे आहे? Option A Punjab, B Mahabaleshwar, C Hyderabad, D Srinagar. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी श्रीनगर. श्रीनगर येथे Indira Gandhi memorial tulip garden म्हणून ओळखले जाणारे हे आजपर्यंतचे आशियातील सर्वात मोठे उद्यान आहे. ही बाग 30 हेक्टर जमिनीवर आहे आणि झाबरवान पर्वतरांगांच्या पायथ्याशी वसलेली आहे. भारतातील सर्वात मोठे उद्यान आहे. जम्मू आणि काश्मीर राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री गुलाम नबी आझाद यांच्या हस्ते 2007मध्ये काश्मीर खोऱ्यातील पर्यटन आणि फुलशेतीला चालना देण्यासाठी ट्युलिप गार्डन बांधण्यात आले होते. प्रश्न चौथा आहे, कोणत्या देशात सुंदर मुली आहेत? Option A Bharat, B Thailand, C Malaysia, D Sweden.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी स्वीडन. स्वीडनमध्ये आश्चर्यकारक स्कॅन्डिनेव्हियन राष्ट्र अस्तित्वात जंगले, किनारपट्टीवरील बेटे, चकचकणारी तलाव आणि हिमनदी पर्वतांसाठी ओळखले जाते. तसेच हे जगातील सर्वात सुंदर महिलांचे घर म्हणून देखील ओळखले जाते. प्रश्न पाचवा आहे, भारतातील सर्वात महाग हॉटेल कुठे आहे? Option A Jaipur, B Udaipur, C Nagpur, D Solapur. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए जयपूर. जयपूर येथे रामबाग पॅलेस हे भारतातील सर्वात महाग हॉटेल आहे, ज्याची किंमत 6 लाख प्रतिरात्र आहे. हे जयपूर महाराजांचे पूर्वीचे अधिकृत निवासस्थान आहे. हे जगातील उत्कृष्ट राजवाड्यांपैकी एक आहे. प्रश्न सहावा आहे, सर्वात लहान फूल कोणते आहे? ऑप्शन ए कमळ, B Wolffia globosa, C Rafflesia, D Liptus. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option B Wolffia globosa. Watermill किंवा वोल्फिया ग्लोबोसा हे जगातील सर्वात लहान फुलांची वनस्पती आहे. ही वनस्पती चमकदार हिरवी अंडाकृती वनस्पती आहे. अंदाजे तांदळाच्या दाण्याएवढी आहे आणि ती जगभर आढळते. प्रश्न सातवा आहे, कोणत्या देशात फेसबुक वापरण्यास बंदी आहे? ऑप्शन ए चीन, B America, C France, D Bharat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए चीन. चीन या देशामध्ये सरकारने घातलेल्या साईट्स आणि सोशल मीडिया प्लॅटफॉर्मपैकी फेसबुक हे एक आहे. इंटरनेटवर जाणाऱ्या सामग्रीचे चीनचे नियंत्रण आहे. यामुळे कोणत्या साईटना परवानगी आहे यावर निर्णय घेते. सरकार राज्याच्या विरोधात मानत असलेली कोणतीही सामग्री प्रतिबंधित, हटवली किंवा प्रतिबंधित केली जाते. प्रश्न आठवा आहे, कोणते फळ पाण्यावर तरंगते? ऑप्शन ए सफरचंद, बी चिकू, सी कलिंगड, डी आंबा.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सफरचंद. सफरचंद हे फळ पाण्यावर तरंगण्याचं कारण म्हणजे त्यामध्ये 25% हवा असते, म्हणजे एक चतुर्थांश भाग त्यात हवा असते आणि त्यामुळे त्याची घनता कमी असते. याबरोबरच सफरचंदाचा वरचा जो थर असतो त्याला मेणाचा लेप दिलेला असतो. प्रश्न नववा आहे, पृथ्वीवर सूर्यप्रकाश येण्यासाठी सुमारे किती वेळ लागतो? ऑप्शन ए 8 मिनिट, बी 15 मिनिट, सी 25 मिनिट, डी 30 मिनिट. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए 8 मिनिट. सूर्याच्या पृष्ठभागावरून पृथ्वीवर पोहोचण्यासाठी सूर्यप्रकाशास सुमारे 8.3 मिनिटं लागतात. प्रश्न दहावा आहे, झुरळाचे रक्त कोणत्या रंगाचे असते? ऑप्शन ए पांढऱ्या, बी निळ्या, सी लाल, डी काळ्या. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पांढऱ्या. झुरळांमधील रक्ताभिसरण प्रणाली खुल्या प्रकारची असते. झुरळाच्या रक्ताचा रंग लाल नसून तो हिमोग्लोबिनच्या अभावामुळे रंगहीन असतो. झुरळाचे रक्त हेमोलिम्फ म्हणून देखील ओळखले जाते. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमची किती प्रश्नांची उत्तरे बरोबर आली हे देखील कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.